नमस्कार मित्रांनो, आता आम्ही इलो गावाकडे, पण हे वांढरा जे आहेत ना त्यांका हाकवण्यासाठी आम्ही दोघ जण, हे बघा ह्यो आणि मिया दोघ जण पळ खय असत ते बघतोय. हा झाडात वांडा रे खयत गमले काय रे? ते बघ ते बघ झाडार असत ते बघ खय बसले ते बघ. शिरा मार नेऊन त्यांच्या. आमचा माणूस दमलो वांढरांका पकडान पकडान. तो म्हणतो आज आराम करूया. ती वांढरा काय हातात गावनक नाही म्हणून तो आराम करता. दमलो मरे तो, किती धावतलो आणि निमार किती लागता आता. मग दरलो त्याका माहित आहे एक सुद्धा वांढर गावना नाही मेलो. आणि हड्याची वांढरा लय हे असतात रे, क्विक असतात, लगेच झाडांनी चढतात. हो पण नाळीर वर बसलो अरे, ते कसं माहित आहे एवढं कॅमेरो खास नाही म्हणून नाही, नाही तर झूम इन करून दाखवना असते. तो बघ वरती बसलो नाळीर, तो बघ वांढर, तो बघ. मित्रांनो काय झाला, कॅमेरा एवढं क्लिअर नाही, नाही तर तो दिसणार असतो. आणि हड्याचे वांडार कसे माहित आहे लय हुशार असतात ते, असे म्हणजे पटकन माणूस दिसला की पळान जातात. मग म्हणत नाही तर तुमका एकदम क्लिअर पिक्चर दाखवणं असतंय. सध्या गावाकडे काय होता, कोणचा लगीन असला तर सर्वात मजा वांढरांची होता. वांढरांचा काय जाता, घराकडची सगळी जण गेली लग्नात की जेवढं त्यांनी बिचाऱ्यांनी झाडा पेडा काय लायल्या नाही ते वांढरांची पार्टी मरे दिवसभर. काय काय पार्टी होती दाखवते.
आता हे
चिक्कू बिक्कू लागले होत. हा हे चिक्कू, हे बघा हे चिक्कू लागले होत ते वांढरांची पार्टी. त्यात लावलेले मिरच्या भाजीचे, परत हे केळी आमची, हे सगळे वांढरे.
बघा आंब्यांचे.
कोण नसला घराकडे हे सगळे वांढरां. हे बघा हे आंबे, हे सगळे वांढरांचे ना पार्टी करूचे साधन. म्हणजे कोण नसला की वांढरांची पार्टी झाली. काय सांगतलं बाबा. मित्रांनो कशी वाट लावली बघा. हे असे नारळ काय करतात, खाणत नाही. हे बघा वाट लावून, हे बघा नारळ, हे बघा हे बघा हे आता हे अशी वाट लावतात नारळा बिळाची. हे बघा किती नारळ पडलेले आहेत बघा, हे बघा. म्हणून वांढरा नाही ना गावाकडे कोण नाही तर पूर्ण वाट लावतात झाडापेडांची. ए चल ती दमलंच बाबा, चल ते का वांढरा काय येऊची नाही, ते दमलं जाते काय ते हातात गावणारे नाही होत. चल खाली जा, चल चल ते द अरे यो मशीन का पकडता, वांढरांका पकडायचा सांडून. हे अरे अरे मारतली जवळ जाऊ नको. अरे This is not माकड, दिस इज म्हशी, बफेलो. अरे नाही मरे, ह्याका इंग्लिश सांगू गेलं माझा इंग्लिश खराब होत. हा ते बघ पाठी लागतले हो. आम्ही दोघंही दमलो आता, पण काय एक वांडर काय आमका हातात गावाक नाही ना फोटो काढूक गावाक, त्यामुळे आम्ही आता चाललो खाली. तर नेक्स्ट टाइम मला बघू जाऊन जर फोटो असं भेटलं, पण नाही लगेच वांडर पळतात रे झाडा बिडांनी, त्यामुळे एवढा काय ह्या नाही. पण नेक्स्ट टाइम मग बघूया जरा जाऊन काढून. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद, बाय बाय. चल रे बाबा चल, नाही गावाचे ते आता, चल अरे चल खाली.